हॅलो गाईज, मी श्रीदेवी Shridevis Shivan Classesमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आहे ते सोप्या पद्धतीने अगदी हात शिलाई शिकणार आहोत. तर आपण हे ब्लाऊज शिवलेला आहे, तर ह्या ब्लाऊजच्या गळ्याला आहे ते हात शिलाई करून घेणार आहेत. इथं आहे ते मी गोल्डन पायपिंग पण करून घेतलेली आहे. आता इथं जे कापड पलटी केलेलं आहे ते त्याला हात शिलाई करून घेणार आहोत. तर मी हा दोरा जो आहे तो सुईत बारीक ओवून घेते आणि दोरा ओवून घेऊन मी डबल करणार आहे. हे बघा, ही बारीक सुई आहे हात शिलाईची. तर बारीक सुईमध्ये मी आहे ते दोरा डबल ओवून घेतलेला आहे. तर इथं आपण आहे त्या गळ्याला आता हात शिलाई करून घेणार आहोत. तर अगदी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला शिकवणार मी हात शिलाई. हे बघा, इथं जे हुक्काची बाजू आहे त्या हुक्काच्या बाजूपासून मी जे आहे ते सुई घालायला चालू करणार आहे. सुई घालून जे आहे वर काढायची आणि परत अजून एकदा तिथे हे करायचं आहे, शिवून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे गाठ आपली पक्की होती इथं. तर हे बघा, हे असं इथून आहे ते असे आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने, अशी कोणीच तुम्हाला सांगितले नसेल एवढी सोपी पद्धत. तर एकदम पाच मिनिटात आहे ते आपली हातशिलाई होऊन जाते. हे बघा, फक्त असं सुई आहे ते आपल्याला ह्या सुईचं नाक आहे ते फिरवायचं आहे फक्त. हे बघा, आपले इथंपर्यंत आहे ते हातशिलाई झालेली आहे करून. किती फास्ट आपली हातशिलाई आहे ती हो तयार झालेली आहे बघा इथं. तर असा दोरा आहे ते आपल्याला खेचून घ्यायचा आहे. दोरा खेचतानाही व्यवस्थित आपल्याला खेचून घ्यायचा आहे दोरा, कारण गाठ वगैरे पडू नये दोऱ्याची. हे बघा किती छान हातशिलाई झालेली आहे. इकडून पण असं म्हणजे अजिबात दोरा दिसत नाही हातशिलाईचा. तर हे बघा, मी इथंपर्यंत आता हातशिलाई करून घेतलेली आहे. तर आता ही पूर्ण आहे ते आपल्याला शेवटपर्यंत हातशिलाई करून घ्यायची आहे. तर शेवटला हातशिलाई करून कशी आपल्याला गाठ मारायची आहे तिथं मी तेही सांगते तुम्हाला, कारण ती गाठ कधीच म्हणजे ब्लाऊज फाटेपर्यंत सुटत नाही किंवा निघत नाही. तर ही खूप सोप्या पद्धतीने आणि एकदम पटकन होणारी हातशिलाई आहे, कारण आपल्याला एक एक टाका टाकत बसायचा नाही आहे. तर मी एकदम म्हणजे असं सुई एकदा नाक सुईचं घातले ना असं, तर फास्ट एकदमच असं म्हणजे हे करून घेते. हे बघा, हे का, हे असं दोरा व्यवस्थित खेचून घ्यायचा आहे, नाहीतर गाठी होतात नाही व्यवस्थित खेचलं तर. आणि हे इथं आहे ते आता शेवट आहे. तर आता शेवटला आहे ते हे बघा कसं करायचं आहे. परत एकदा सुई घालायची आहे इथनं आणि इथं आहे ते पक्की गाठ मारून घ्यायची आहे असं. हे बघा, सुई असं घालायचं आणि ह्याला आहे ते हे दोरा आहे तर असाही फिरवून घ्यायचा आहे दोन तीन वेळा आणि व्यवस्थित सुई आपल्याला पुढे खेचून घ्यायची आहे. हे बघा, आता गाठ आपली पक्की झालेली आहे. तर ही बघा अगदी ही किती सोप्या पद्धतीने हात शिलाई व्यवस्थित झालेली आहे. तर किती छान दिसते बघा. तर असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.